Friends, welcome back to my channel. तर नवीन दिवसाच्या न तर आज मी कुठे चालली? तर माझ्या मैत्रिणीने नवीन रूम घेतलेली आहे भाड्याने. तर तिच्या नवीन रूममध्ये काय काय काम सुरू आहे ते बघायला चालली. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
आमचा अवतार.
बघा, मैत्रिणीचा अवतार, कलर देत होती बिचारी. चला, आता रूम बघूया तिची.
सिंगल दिलं का म्हणजे?
तर
Hi, hello, how are you? बघा आमचा राडा कसला पडलाय.
झालं का काम?
कलर देणं चाललाय.
बघा रूम
खूप काम आहे अजून मला.
किती झालं काम, बघितलं का? तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा स्वागत करते मी तुमचं.
हार्दिक शुभेच्छा
आणि happy new year, happy new इयरचा पहिल्या दिवसाचा पहिला व्हिडिओ. तर दोन हजार पंचवीसचा हा माझा पहिला व्हिडिओ आहे. Hi, welcome to my new video. आणि नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी Hema gaikwad, मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेले आहे परत एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर माझ्या मैत्रिणीचा new home renew new home tour आहे. तर तिचं न्यू होम टूरमध्ये कसं तिने घर कलर देऊन सजवून झालेलं आहे तेच बघायला मी आले होते आणि तुम्हालाही बघायला भेटणार आहे. तर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला घर कसं वाटलं, कसं आहे, आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगत चला. आणि मी Hema gaikwad तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सबस्क्राईब. बघितलं का, रूमला कलर देऊन झालेला आहे. तर ही रूम आहे. तर हे बघा, हा हॉल आहे. दिसतो का तुम्हाला हॉल? थोडंसं दाखवते. हे बघा, हा हॉल आहे आणि किती राडा पडलाय बघा. आता दुसरी रूम घेतली आहे. पहिली दुसरी सिंगल रूम होती भाड्याची, आता डबल रूम घेतलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा रूम, सगळं कलर देऊन झाले. बिचारीने एकटीनेच कलर दिला, मी पण नाही होते आले तिच्या मदतीला, का तर तिने बोलवलंच नाही. हे बघा, बाथरूममध्ये कलर देणं चालू आहे. हा दुसरा कलर आणला का, का त्यातच कलर मिक्स केला?
नाही, जास्त कलर मिक्स केला. आधी समोरच्या घरात पण हेच पाहिजे होता.
तर ही बघ, हा का. तर बघा, टॉयलेट बाथरूम एकच आहे. किती घाण झाले. पहिले लोक राहिले होते तर त्यांनी किती घाण केले बाथरूम. तर बिचारी साफ करतेय. कलर देऊन झालेले हे टॉयलेट बाथरूम आहे. हे बघू शकता, इथं बेसिंग आहे. तर पहिले लोक राहिले होते त्याच्या.
काय बिना कामाचं. तर हे किचन आहे. तर माझं माझ्यासारखंच किचन आहे, म्हणजे माझ्याच बिल्डिंगमध्ये तिने रूम घेतलेली आहे, म्हणून आमच्या सगळ्यांचे रूम सेमच आहे. फक्त ही माझ्या रूमपेक्षा थोडीशी छोटी आहे. बघू शकता हे किचन
मोठी काय?
किती खराब आहे, पण मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पूर्ण घर सजवल्यावर सगळं सामान लावल्यानंतर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते की हे घर सगळं सामान लावल्यानंतर सगळं स्वच्छ केल्यानंतर कसं दिसते. तर नक्की माझा व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि माझे सगळे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्की कमेंट करत चला. माझ्या मैत्रिणीच्या न्यू होममध्ये तुमचं स्वागत आहे. तर तिने कसं कलर देऊन आणि कसं सजवणार आहे मी त्याचा व्हिडिओ नक्की बनवेन. तिनं सगळं सेट केल्यानंतर मी तुम्हाला नंतर दाखवते. तिने सामान वगैरे सगळं ठेवलं ना, मग मी नंतर व्हिडिओ बनवते आणि तुम्हाला नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल की घर कसं सजवले, कसं सामान ठेवले, कसं काय केले. पण झालेली आहे, बघू शकता किती खराब रूम होती. आता सगळा पसारा लावायचा आहे. तर बघू शकता सगळं स्वच्छ झाले घर, कलर देऊनही झालेला आहे. साफसफाई चालू आहे सध्या अजूनही. तर आता सगळा पसारा लावल्यानंतर भेटूया. शकता पूर्ण रूमला कलर देऊन झालेला आहे. तर कलर सुकत आलेला आहे,
अरे मध्ये बघा ना, सुंदरच होता.
कलर देऊन झालाय. किचनचा पण बघा पूर्ण आता रूम फ्रेश दिसतीये. मगाशी एकदम खराब दिसत होती, आता एकदम फ्रेश दिसतीये. तर तिने रूम आमच्याच बिल्डिंगमध्ये घेतलेली आहे, म्हणजे माझ्या वरती रूम घेतलेली आहे. थोडी सेम सेमच आहेत आमच्या रूम, फक्त थोडी छो कुणाची छोटी कुणाची मोठी रूम आहे. तर मी तुम्हाला नक्की माझ्या मैत्रिणीची रूम कशी आहे, कलर देऊन झालेला आहे, फक्त आता पुढं सामान कसं लावते आणि कसं सेटअप करते तर मी पण बघायला येणार आहे आणि तुम्हालाही दाखवणार आहे. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आणि माझे सगळे व्हिडिओ बघायचे, लाईक करायचे, कमेंट करायचे, अजिबात विसरायचं नाही. कसा वाटला नक्की मला सांगा. Thank you आणि वॉचिंग माय व्हिडिओज. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्याची खूप गरज आहे, तर तुम्ही सगळ्यांनी लाईक सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. Thank you.